शिंदे गटाच्या सोलापूरच्या जिल्हाप्रमुखाची ठेकेदाराला धमकी, खंडणीचा गुन्हा दाखल. राज्यातील सत्ताधारी आघाडी असलेल्या महायुतीमधील एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षाचे सोलापूरचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या विरोधात खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी एका ठेकेदाराला एका प्रकल्पासाठी पंधरा टक्के कमिशन दे, नाहीतर निविदा मागे घे असे धमकावत मारहाण केल्याचा आरोप आहे. मनीष काळजे यांनी या ठेकेदाराकडून अकरा लाख रुपये मागितल्याचे समजते. सत्ताधारी गटातील शिंदे गटाचा पदाधिकारी असलेल्या मनीष काळजे यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार ठेकेदार आकाश उत्तम कानडे याने सोलापूरच्या सदर बाजार पोलीस ठाण्यात मनीष काळजे यांच्या विरोधात फिर्याद दिली होती. सोलापूरच्या अक्कलकोट रोडवरील ड्रेनेज कामासाठी शहात्तर लाखांची वर्क ऑर्डर निघाली होती. त्यासाठी आकाश उत्तम कानडे यांनी निविदा भरली होती. मात्र काळजे यांनी शहात्तर लाखांवर पंधरा टक्क्यांच्या हिशेबाप्रमाणे अकरा लाख रुपयाचं कमिशन देण्याची मागणी आकाश कानडे यांच्याकडे केली. आकाश उत्तम कानडे यांनी नकार दिल्याने काळजे यांनी दमदाटी, शिवीगाळ व आणि अधिकाऱ्यांना सांगून अपात्र ठरवण्याची धमकी मनीष काळजे यांनी दिल्याचे पोलीस तक्रारीत म्हटले आहे. फिर्यादी दोन जुलैला दुपारी बाराच्या सुमारास महापालिकेचे कनिष्ठ अभियंता दीपक कुंभार यांच्यासमवेत सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर यांच्या कार्यालयात निविदेच्या चौकशीसाठी गेले होते. तेव्हा काही वेळाने मनीष काळजे आणि त्यांचे चालक तेथे आले. त्याने राग मनात धरून दोन्ही हाताने तोंडावर चापटी मारल्याचा आरोप आकाश कानडे यांनी केला. दरम्यान या प्रकरणी सोलापूरच्या सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे आठ तीन, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच अन्वये मनीष काळजे यांच्यावर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.